हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सकाळ सकाळ कामं चालू झालेत आणि आमच्या अण्णाची मका हिरवी गार झाली बा कशी. काय होत आहे, गुरं बी खात्यात आहे, मका बी चांगली आली, काय कळा नाही, मार्ग नाही. तुम्हाला दावतो कशी गुरं खात्यात आहे. तुम्हाला रोज घरनं धावतो, आज लाईव्ह धावतो. हो का, ये देखो, इधर खाया है, इधर खाया है, सब कुछ सब जगह खाते हैं और बिल्कुल कुछ नहीं रखते, सब खा जाते हैं. ये देखो, असं होतं विषय. काय नाही बाकीचं मित्रांनो, हीच दावायचा प्रयत्न आहे की गुरं बेकारी करतात. काय होतं, इथं माला चिटकून रान असल्यामुळं नजर चुकून गुरं येतात आहे खाली आणि खाऊन खाऊन जातात. सध्या मित्रांनो मला काय करायचे, आता ट्या बघत जायचंय. मला हिकडली मोटर चालू करायची. तिथं पाईपलाईन उचकटल्यामुळं पोलपशी, त्यामुळं इथं ह्या टीवर पाणी यासाठी हीच मोटर ही का काही माझ्या मागची मोटर इकडलं हिरीव चालू करावं लागतंय. काय माल इकडं अल्पट मारीत मारीत. इथली तर टी बंद आहे, इथली बंद आहे. आता खाली अण्णाच्या गावापासली टी चालू आहे का बंद आहे बघतो. आव हाय असं काम सकाळ सकाळ मित्रांनो माझ्या मागे. आमच्या अण्णाचं बघ कांदा हिरवं गार झाले बघ. संगच लागण केली मित्रांनो आम्ही अण्णाची आणि आमची. पण आमच्या अण्णाचं रान कसं झालं, निपळायला असल्यामुळं कांदा जरा थोडं म्हणजे पातीची वाढ झाली. आमच्या जरा झाली नाही, कारण की थोडं आमचं लावणार आहे इथनं दिसतं नाही बघ खाली या, त्यामुळे हाय जरा थोडी ग्रोथ जास्त आहे. पण हाय बरं झाले आता सगळीकडलं. आता गार सुटल्यामुळं थोडा रोगाचा प्रादुर्भाव पण कमी झाला आहे आणि सगळंच म्हणजे मापात झालंय. बाकीचं नाही काय. आलोय हो का इथं टीपशी, आता बघतो टीचा कॉक बंद आहे का चालू आहे नेमका. चालू आहे, चालू आहे. तरी मी अंदाज ओळखलंच होतं, म्हणलं चालूच असेल. माझा अंदाज कधी फेल जात नाही, 100% चालू असेल. हो का, चालूच आहे. ठीक आहे, बघ केली बंद. हांडा इथंच राहिला वाटतं वहिनीचा आमच्या. असं कामधंदा सकाळ सकाळ करावं लागते, बाकीचं नाही काय मित्रांनो. आव अनाथांचा नाथ बिंदास. गाणे ऐकत होतो मित्रांनो, ती बैलगाडा शर्यतीतली, मग ती गाणं ऐकलो म्हणून म्हणतो एवढं लक्षात घ्या फक्त तुम्ही, बाकीचं नाही काय. आता सध्या मी चाललोय विहिरीवर. कॉक केलाय बंद, हे पण कॉक बंद आहे. तिकडलं तर ऑलरेडी बंदच आहे, टोपान लावले तिकडं नाही कॉक, टोपाने. तर उघडली वरची ती. तर टीचं काय करतो, ती पाणी आता बहुतेक तिकडं कॉक वळावं लागेल. हिरीचं कॉक वळवणं अजून बाकी आहे. हे असं काम करावं लागते सकाळ सकाळ, नाही तर अवघड विषय होऊन जातंय. किती बी मका पण चांगले आले. हा, गुरांना केलेला माल आहे हा. घरचीच मका पेरली अनुभवनी. हो, माल मस्त आलेला आहे. एकदा भिजून काढलेला आहे, त्यामुळे टकाटक खटाखटमध्ये आहे. या विहिरीचं पाणी काय म्हणतंय? टाच भरली, टाच भरली, टाच. कसं आहे, नाद करते काय? हा, यावंच लागते. तर काही कॉक बघा, तुम्हाला दावतो सिस्टीम. काही केला सरळ आणि हे करायचं आडवं. यायला होय नाही, थांबा, उठूनच करतो. झाला, ओके. आता तुम्हाला एकदा स्पष्ट जातो. ती केला आडवा, ही केला सरळ. आता पाणी जाणार इकडे. ओके, फर्स्ट क्लासमध्ये. काय झाडांनी रामफळाला रामफळं लागलेत काय? दिसलं मला एक. लागल्यात, लागल्यात. हो का? कसं आहे माल? मस्तपैकी माल लागलेला आहे. मित्रा हो, मित्रांनो हो. नसा नसात भगविला. मोटर करतो चालू. त्यांचा नाव. ये प्यार क्या होता ये. झाली चालू मोटर. मोटर वाले, मोटर वाले, क्या हो गया?
लागलं उपळाय पाणी, उपळायला. अनाथांचा ना ते एक ना. शिपरुड शिपरुड राहतंय, शिपरुड. मग शिपरुड राहतंय, शिपरुड. पिंजर शिपरुड आहे, झाड शिपरुडाची बरीच ते. मरेंगाच नहीं म्हणतंय वो. हम नहीं मरेंगा. मरेंगा तो सब मरेंगा, नहीं तो हम नहीं मरेंगा. पाणी दावतो तुम्हाला. तिथनं कसं उपाळतंय, भाडा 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 बडा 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 बडा. गेलं पाणी बी रानात पार पोच. रानात पाणी झालं पोच पोच. तुम्ही घेऊ नका कसलाही लोड. गरिबांची साथ एक. कसं आहे पाणी ते का नाद याड लागलोय का? सोपं नाही काम. ये कमाल देखो, ऐसा धमाल देखो, हम आया सूर्य डॉन. करतोय बिंदा गरिबांना हात एक ना. कसं पाणी चाललंय तुरीच्या बुडा बुडा. भिजवणं गरजेचं आहे मित्रांनो. हो, हे असं जरा ओके मध्ये एकदा काढलं वरंगुळून म्हणजे कसं असं नियोजन आहे मित्रांनो, बाकीचं नाही काय. आव हो का, कसं वाहतंय पाणी? नाद करते काय मध्ये येते. हो, या अशा तुरी, अशा शेंगा लागल्या. हो का, कसला तरी पक्षी होता आता मकत बरं का, मला दिसला कुठतरी, गेला पळून. होता पण काहीतरी होतं, काय होतं काय माहीत नाही, पण होतं. तो तिकडं बी दुखाट वातावरण झाले आज गावाकडं. हो, आणि इकडे बी हो काही कसं झालंय बघ.
असा विषय झालाय. आणि ह्या गोष्टी आपलं पाणी चाललंय हळूहळू हळूहळू खाली. आणि आता मी हळूहळू हळूहळू व्हिडिओ करतो बंद. आपला व्हिडिओ झाला 10 मिनिटाचा आणि मी करतो व्हिडिओ एंड. आणि आपण भेटू सायंकाळच्या भागात मस्तपैकी मित्रांनो. चला, बाय बाय, टाटा बाटा.